नमस्कार महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. निगडी प्राधिकरण येथील ज्येष्ठ नागरिक संघातील सदस्यांचा मतदान शपथ घेऊन शंभर टक्के मतदानाचा निर्धार, शिवाय मतदान जनजागृतीही करणार. पाहुयात कशा पद्धतीने घेतली शपथ.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता आम्ही मतदान करू.